नमस्कार, आपण पाहत आहात सक्षम लोकराज्य न्यूज नेटवर्क, निरपेक्ष निर्भीडतेचा आवाज. तर जाणून घेऊयात आजच्या दिवसभरातील महत्त्वाच्या ताज्या घडामोडी. होळी व धुलीवंदन सण उत्सव प्रसंगी अवैधरित्या दारूची विक्री करणारे व मद्यप्राशन करून वाहन चालवणाऱ्या विरुद्ध हिंगोली पोलिसांची कडक कार्यवाही. दहा लाख साठ हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त. विभागीय प्रतिनिधी रवी कुंटे. काल सर्वत्र साजरा करण्यात आलेल्या दिनांक चौदा मार्च रोजी धुलीवंदन सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. हिंगोली जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे, अपर पोलीस अधीक्षक अर्चना पाटील, उपविभागीय अधिकारी दळवी यांच्या मार्गदर्शनाखाली तेरा पोलीस ठाण्याच्या हद्दीत अवैध वाहतूक व अवैधरित्या दारूची विक्री करण्यावर प्रतिबंध करण्यासाठी कारवाई करण्यात आली. यावेळी दारू पिऊन गाडी चालवत असताना कारवाई केली तर अवैध दारू विक्री करताना रंगेहात पकडून त्यांच्यावरही कारवाई करण्यात आली. या दोन्ही कार्यवाहीत दहा लाख साठ हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. माननीय पोलीस अधीक्षक हिंगोली श्री श्रीकृष्ण कोकाटे यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्ह्यात होळी व धुलीवंदन सणानिमित्त चोख असा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. सतर्क पोलीस बंदोबस्तामुळे सदर होळी व धुलीवंदन सण हिंगोली जिल्ह्यात शांततेत संपन्न झाला. नमूद होळी व धुलीवंदना दिवशी हिंगोली पोलिसांनी सतत पेट्रोलिंग व सतर्कपणे नाकाबंदी करून जिल्ह्यात मागील दोन दिवसात अवैधरित्या दारू विक्रीच्या तब्बल चोवीस कार्यवाह्या करून त्यामध्ये एकूण सत्याऐंशी हजार एकशे चाळीस रुपये देशी विदेशी दारूसह दोन वाहन असे एकूण दहा लाख साठ हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करून संबंधित पोलीस स्टेशनला दारूबंदी कायद्यान्वये गुन्हे दाखल केले आहेत. तसेच नमूद काळात दारू पिऊन दारूच्या नशेत वाहन चालवणाऱ्या बारा बारा वाहन चालकांवर मोटार वाहन परिवहन कायद्यान्वये गुन्हे दाखल केले आहेत. तर दारू पिऊन सार्वजनिक ठिकाणी आरडाओरडा करून सार्वजनिक शांतता भंग करणाऱ्या एका इसमावर देखील दारूबंदी कायद्यान्वये गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. सदरची कार्यवाही माननीय पोलीस अधीक्षक हिंगोली श्रीकृष्ण कोकाटे, माननीय अपर पोलीस अधीक्षक श्रीमती अर्चना पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखा, शहर वाहतूक शाखा व जिल्ह्यातील सर्व तेरा पोलीस स्टेशन यांच्या वतीने या सदरील कार्यवाही करण्यात आले आहेत. सक्षम न्यूज नेटवर्कसाठी विभागीय प्रतिनिधी रवी कुंटे, ब्युरो रिपोर्ट, वसमतनगर, हिंगोली.